नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मिरॉंवली बाबा पहाडी अहमदनगर येथे. तर खूपच सुंदर हे सकाळचं दृश्य आहे आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर मिरॉंवली बाबा इथे आज आलेलो होतं. तर सगळ्याच धर्माचे भक्त भाविक इथं येतात आणि आपले सुखदुःख बाबांपाशी मांडतात. खरोखरच बाबा सगळ्यांना सगळ्यांना बाबा कृपा करतात सगळ्यांवरती आणि सगळ्यांना दुःखापासून मुक्त करतात. खरंच हे ठिकाण खरंच चांगलं आहे आणि सगळ्यांना इथं जा जायला पाहिजे. तर खूप चांगला व्हिडिओ आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आम्ही पण असंच बाबांपाशी आमचं जे दुःख होतं ते आम्ही इथं मांडलं बाबापाशी आणि बाबांनी आमच्यावरती खूप मोठी कृपा केली. खरंच इथं खूप चांगलं आहे हे ठिकाण. तर सगळ्यांनी अवश्य ह्या बाबांपाशी यावे आणि बाबांचं चरण स्पर्श करावे. तर खूप छान चांगलं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ पुढं बघत राहा. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर कमेंट करा मित्रांनो की कसा आहे हा व्हिडिओ आणि मला कमेंटमध्ये सांगा. मग मी काय मला मी असेच तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आणत राहील. तर तुम्ही लाईक कमेंट केलं तर मला असे नवनवीन व्हिडिओ आणायला आपल्या चॅनलवरती मला पण खूप उत्साह येईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.